मित्रांनो, आनंदी आणि उत्साही वातावरणात नवरात्र उत्सव 2025ला सुरुवात झाली आहे. तिथीच्या वृद्धीने यंदा नवरात्र 10 दिवसांची आहे. यावर्षी नवरात्र 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर अशी 10 दिवसांची साजरी होणार आहे. अशातच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये देवीच्या प्रतिमांची शोभायात्रा दरम्यान असा काही प्रसंग घडला आहे की तो बघून सन तुमच्याही डोळ्याचे पारणे फिटतील. एक लहान बाळाने देव पाहिला नाही, पण देवाच्या रूपात एका मातेला पाहिले आहे. मित्रांनो, दुर्गा मातेच्या प्रतिमेच्या स्वरूपात एक महिलेने वेषांतर करून रस्त्यावरून शोभायात्रा निघाली होती. पण या देवीला बघून सन एक लहानगा निरागस बाळ त्या देवीच्या समोर आला आणि त्याने त्या देवीचे, अंबाबाईचे अशा प्रकारे दर्शन घेतले आहे, जे बघून सन सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. साक्षात देवीने दर्शन दिले बाळाला आणि बाळाने सुद्धा खरोखरच असे दर्शन घेतले की शब्दच राहिले नाही बोलायला. सर्व सीन असा ओरिजिनल वाटला की आपणही हा क्षण बघतच राहसाल. मित्रांनो, खरी भक्ती, निस्वार्थ शुद्ध चिंतनी, जेवढे आपण बघाल तेवढे बघतच राहणार. मायेचा हात किती किमया करू शकतो. मी तुला त्या बाळाच्या रूपात पाहिले आणि ती आई डोळे पाणावले असा व्हिडिओ बघून सन. निरागस बाळाच्या भक्तीला पाहून सन सुंदर क्षण डोळ्यात बघून सन पाणी आले. कितीही वेळा पाहिले तरी मन भरत नाही. या अंबा मातेनेही बाळाला दर्शन दिल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी बाळाला एक असा भेट दिलेली आहे. आपल्या हातातील अंगठी काढून सन या निरागस बाळाला देवी मातेने भेट स्वरूपात दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून यावरती भरभरून अशा कमेंट्स आल्या आहे. एकाने म्हटलं आहे, यालाच म्हणतात संस्कार शिकवण. तर अजून एकाने म्हटलं आहे, म्हणून म्हणतात की देवतांचा गेटअप करणं ही काही खेळायची गोष्ट नाही, खूप जबाबदारीने भूमिका निभवावी लागते आणि या महिलेने ती भूमिकेला परिपूर्ण न्याय दिलेला आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, आपण आपल्या मित्रांसोबत या व्हिडिओला जरूर शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, धन्यवाद.